B seven News, चेहरा नव्या युगाचा.
हे सध्या महाराष्ट्रामध्ये अ, सर्वच तालुक्यामध्ये त्या त्या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी बैठका घेतलेल्या आहेत. खरीपाची पूर्वतयारीची बैठक सध्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सुरू आहे आणि या संदर्भात मी सुद्धा माझ्या तालुक्याची बैठक घेतली, आज या ठिकाणी जिल्ह्याची बैठक घेतली. काल परवा दोन दिवसापूर्वी मी नंदुरबारला पालकमंत्री होतो, तिथली या ठिकाणी बैठक घेतली खरीपाची. आणि परवा माननीय मुख्यमंत्री आणि अनेक मंत्री महोदय आणि राज्यातील सर्व I P S I S अधिकारी यांच्या अ, कलेक्टर आणि जिल्हाधिकाऱ्यांची एक मोठी बैठक, खरीपाची बैठक या ठिकाणी घेणार आहोत. या दृष्टिकोनातून खरीपाच्या अ, संपूर्ण पेरणीला आणि लागवडीला सामोरं जात असताना सरकार म्हणून अ, काय तयारी आहे, काय अ, अडचणी आहेत, या सर्वांचा आढावा या ठिकाणी आम्ही घेतो आहे. बहुतेक अ, आढावा पूर्ण झालेला आहे आणि जवळपास अ, शेतकऱ्यांना अपेक्षित असलेली जे काही खते, बी बियाणे, औषधे हे सर्व अ, स्टॉकमध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी आलेलं आहे. एक दोन चार दिवसामध्ये शंभर टक्के स्टॉक उपलब्ध होईल आणि पूर्णपणे खरीपाला या ठिकाणी अडचण येणार नाही, अशी माझी या ठिकाणची अ, धारणा आहे. नंबर दोन, महाराष्ट्रामध्ये पाच मे पासून जवळपास अ, आज आज तागायत किंवा याही पुढे अजून अवकाळी पाऊस सुरू आहे आणि या अवकाळी पावसामुळे जवळपास सव्वीस सत्तावीस हजार अ, हेक्टर क्षेत्र हे या ठिकाणी बाधित झालेलं आहे. सर्वात जास्त क्षेत्र अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास अ, एकट्या अमरावती जिल्ह्यामध्ये दहा हजार क्षेत्र, तेरा हजार क्षेत्र या ठिकाणी बाधित आहे आणि नाशिकमध्ये त्या मानाने पाच पाच हजार आठशे साडेआठशे क्षेत्र बाधित आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती अ, या ठिकाणी अ, क्षेत्र बाधित आहे. त्या ठिकाणच्या सर्व कृषी अधिकाऱ्याला, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत सक्त की तात्काळ पंचनामे करावे आणि शासनाला या ठिकाणी पाठवावे, अशा प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहेत. डी ए पी आणि अ, युरिया या संदर्भामध्ये अ, या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अ, अ, या ठिकाणी बफर स्टॉक केलेला आहे. काही त्यांची रॅक या ठिकाणी येते आहे आणि काही उपलब्ध होणार आहे, त्यामुळे त्यामध्ये काही अडचण येणार नाही. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये लिंकिंग थांबवावं लागेल अशा प्रकारच्या सक्त सूचना माननीय केंद्रीय मंत्री अ, श्री शिवराज सिंग चौहान साहेब, माननीय मुख्यमंत्री अ, श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मी आमची त्या ठिकाणी जी बैठक झाली नागपूरला, त्या बैठकीमध्ये स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहेत. इथेही मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व कृषी सेवा केंद्राला आणि कंपन्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं लिंकिंग चालणार नाही, आताही नाही, उद्याही नाही आणि कधीच नाही. त्यामुळे लिंकिंग हा विषय कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे. सर्व कंपन्यांनी याची गांभीर्याने नोंद घेण्याची आवश्यकता आहे.